नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला झटपट आज आपल्याला पावभाजी बनवायची आहे आणि ती पण अगदी कमी वेळामध्ये आणि चवीला तर खूप छान अप्रतिम होते. आपल्याला जेव्हा बघा पावभाजी करायचं मन झालं किंवा खायचं मन झालं तर अगदी ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. अगदी कमी वेळ लागतो आणि लगेच होते ती. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करू. काही भाज्या चिरून घेतलेल्या इथे बघा. आता फ्रेश वाटाणा घेतलेला आहे, बटाटे चिरून घेतलेले आहे, थोडासा फ्लॉवर चिरून घेतलेला आहे आणि बीट आहे ना थोडंसं किसून घेतलेलं आहे, भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. आता इथे कोथिंबीर घेतलेली आहे चिरून, टॅमॅटो घेतलेला आहे आणि शिमला मिरची. आता कुकरमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि नंतर बटर घालायचं आहे. आता म्हणजे बटर जळत नाही ना त्याच्यामुळे. आता इथे आपल्याला फक्त जिरं घालायचं आहे, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. आता इथे कांदा थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये लगेच आपल्याला बारीक चिरलेला टॅमॅटो घालायचा आहे. तो पण छान थोडासा फ्राय झालेला आहे. कोथिंबीर घालायची, चव छान लागते फोडणीमध्ये पण. आता इथे बघा बारीक चिरलेली सिमला मिरची घालून घेतलेली आहे. आता लगेच आपल्याला याच्यामध्ये थोडंसं आलं, लसूण आणि कोथिंबीर ठेचलेली ती घालून घेतली, थोडीशी हळद घालून घेतलेली, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि इथे आपल्याला एक ते दोन चमचा पावभाजी मसाला घालून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये बघा जे बीट होतं ना किसलेलं ते घालून घेतलेलं आहे. कलर खूप सुंदर येतो पावभाजीला, हे बघा. आता त्याच्यानंतर जे आपण भाज्या धुतले आहे त्या घालून घ्यायच्या आहे सर्वच. तुम्ही इथे भाज्या कमी जास्त करू शकता. कलर सुंदर आलेला आहे, बघू शकता. हे बघा. चला आता आपल्याला याच्यामध्ये ना पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला ना गरम घालायचं आणि भाज्या बुडतील इतकंच पाणी घालायचं, जास्त पण पाणी नाही घालायचं. वरून मीठ घालून घेतलेलं आहे. चला आता याच्यानंतर वरून परत थोडीशी कोथिंबीर घातली आणि झाकण लावून आपल्याला दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता इथे बघा कुकर पण आपला थोडासा थंड झालेला आहे, भाज्या पण शिजलेल्या आहे, बघू शकता. म्हणून मी सांगितलं पहिलेच जास्त पाणी घालायचं नाही, भाज्या बुडतील इतकंच पाणी घालायचं. आपण आता छान अशा मॅश करून घेऊ. मॅश पण झालेल्या आहे भाज्या, बघू शकता. आता याच्यामध्ये बघा थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण का भाजी थोडी घट्ट आहे म्हणून. आता चला परत गॅसवरती ठेवलेलं आहे, गरम पाणी घातलेलं आहे. हे बघा ह्या पद्धतीची ठेवलेली आहे. वरून आपल्याला फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आहे आणि पाच मिनटं भाजी छान अशी उकळून घ्यायची आहे किंवा शिजून घ्यायची. बघा आपली भाजी पण इथे तयार झालेली आहे, आहे की नाही झटपट होणारी पावभाजी, अजिबात वेळ नाही लागत. चला त्याच्यानंतर आता इथे आपल्याला पाव पण गरम करायचे. तव्यावरती ना मी ना तूप घातलेलं आहे. आता गावरान तूप घातलेले, थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये थोडासा पावभाजी मसाला घालून घ्यायचा आणि त्याच्यावरती आपल्याला पाव हे गरम करून घ्यायचे आहे. खूप छान अशी चव लागते. हे बघा, चला आता इथे पाव पण आपल्याला दोन्ही साईडनं असा छान कमी गॅसवरच फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, चला सर्व पाव असेच मी गरम करून घेते. आता तुम्ही बटर पण लावू शकता. काढून घेऊया. हे बघा, झालेला आहे छान असा. कोथिंबीर टाकली ना चव पण छान लागते. आपली इथे बघा पावभाजी पण तयार झालेली आहे, पाव पण आपले तयार झालेले आहे. चला आपण लगेच गरमागरम खायला घेऊया. खूप छान झाली ती पावभाजी, तुम्ही पण करून बघा. अजिबात वेळ नाही लागला बघा भाजी बनवायला. हे बघा, सुंदर आपली भाजी झालेली आहे. चला, संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद.